आता मी तांदळाच्या भाकऱ्या करणार आहे. हाय हॅलो नमस्कार, मी श्रुती. मी तुमचं माझ्या Gammat In Life या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तांदळाच्या भाकऱ्या सोप्या पद्धतीने कसं करतात ते दाखवणार आहे. सी त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे, आता मी चार भाकऱ्या करणार आहे मीडियम साईज. त्यासाठी मी हे दोन पेले पाणी घेणार, असं एक पेला आणि हे दुसरा पेला. आता मी हे गरम करते पाणी. आता हे दोन पेले मी पीठ घेते. हे पीठ मी चाळून घेणार नाही आहे, कारण हे जे इंद्रायणी तांदूळ होते माझ्याकडे ते मी धुवून फॅनखाली सुकवून मग चक्कीतून दळून आणले आहेत. असे दोन पेले तांदळाचं पीठ मी घेतलं आहे. पहा आता पाण्याला थोडीशी उकळी आली आहे, आपल्याला तेवढीच हवी आहे उकळी. आणि त्याच्यामध्ये मी आता तूप घालते, एवढा चमचा तूप घातलं आहे आणि तूप आता त्याच्यात मिळून गेलेलं आहे. आत्ता मी हे दोन पेले जे पीठ घेतलं आहे ना तांदळाचं ते त्याच्यात टाकते. हे पहा मी आता टाकते त्याच्यात. हे ज्वारीच्या भाकरीसारखं नाही आहे, तिथे मी पाणी काढलेलं, इथे पाणी काढण्याची गरज नाही, कारण हे तांदळाचं पीठ आहे ना त्याला तेवढं लागणार पाणी. दोन पेल्याला दोन पेले, म्हणजे चांगल्या नरम अशा लुसलुशीत भाकऱ्या होतात मस्त. हे मी काढून घेतलं आहे. आता ते मी त्या पाण्यामध्ये सगळं मिक्स करते व्यवस्थित. हे पहा परफेक्ट झालेलं आहे. म्हणजे दोन पेले पाणी आणि दोन पेले पीठ असं प्रमाण घ्यायचं. आता मी हे एका ताटामध्ये काढून घेते आणि मग थंड झालं की मळून घेते. हे पहा हे मिश्रण मी आता ताटात काढलं आहे आणि इकडे हा तवा मी गरम करायला ठेवला आहे, कमी आचेवर आहे, गरम करायला ठेवला आहे.
आता तिकडे तवा गरम होतोय आणि मी आता हे थंड झालं आहे बऱ्यापैकी मळून घेते. थंड झालं की घ्यायचं मळायला, पटकन मळून होतं. भाकऱ्या एकदम छान होतात असं केलं तर, म्हणजे एकदम अशा सॉफ्ट सॉफ्ट होतात. आता मी मळून घेते, दाखवते तुम्हाला कसं मळायचं. मला पण आधी भाकऱ्या वगैरे जमायच्या नाहीत, तसं एकदम टेन्शन यायचं भाकरी करायची म्हटलं की. मग मी हे असं भागवण्याच्या पद्धतीने आपण जसे मोदक करतो ना तसंच घेतलं करायला. सगळी पिठं अशीच थोडीफार भागवून भाकऱ्या चांगल्या होतात, करता येतात. हे बघा छान मळलं गेलं. आता मला ते लाटायला इझी जाईल, मला थापता येत नाहीत ना भाकऱ्या, मग ते असं आपण लाटून करायच्या आणि छान होतात मस्त. आता मी मळून घेते आणि भेटते तुम्हाला परत. चार भाकऱ्यांचं बरोबर झालेलं आहे माझं, मीडियम साईज भाकऱ्या. तिकडे तवा गरम आहे, आता मी लाटायला घेऊन तयारी करते आणि दाखवते तुम्हाला. चांगलाच गरम झाला आहे. या चार भाकऱ्या मी पटापट आता भाजून घेते. लाटते कशी ते दाखवते तुम्हाला. हा उंडा मी घेतला आहे तांदळाच्या पिठाचा. हे तांदळाचं पीठ मी इंद्रायणी तांदळाचे दळून आणलेलं आहे. अगदी आपण चपात्या करतो ना तसं आपण लाटू शकतो ती भाकरी. कुठल्याही तांदळाचे भाकरीचे चावल पण मिळतात, पण मला इंद्रायणी आवडतो, त्याची भाकरी चांगली होते माझ्या मते, आणि जाड असतो ना तो, त्याच्यामुळे. हे पहा किती सुंदर लाटली गेली आहे भाकरी, गोल एकदम मस्त. आता ते मी तव्यावर झाली, त्याला थोडंसं पाणी, ते आता मी शेकू घेते. पहा ती आता शेकली जाते पूर्ण. आता मी ती उलटते. छान भाकरी होते आणि अतिशय सोप्या पद्धतीने. आता आपण पलटूया भाकरी.
शेकू दे जरा एका साईडला चांगली. ही पहा भाकरी तांदळाची एकदम मस्त शेकली आहे दोन्ही बाजूंनी. फुगते कधी कधी एखादी भाकरी फुगते, कधी कधी नाही फुगत, पण ती शेकली आहे ना चांगली, खाण्यासारखी आहे ना ही बघा. आता मी ती काढून घेते. अशा मी तिन्ही भाकऱ्या आता करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. ही पहा, ही दुसरी पण भाकरी मी तव्यावर टाकली आहे. त्याच्यावरती पाण्याने जरा शेंदरून घ्यायचं असं असं. आता ती शेकते आहे. ही आपली शेवटची पोळी अशी सगळ्या बाजूंनी मी शेकवून घेतली आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे आणि ही चौथी भाकरी मी काढून ठेवत आहे. अशा रीतीने आपल्या अशा रीतीने आपल्या चार भाकऱ्या तयार झालेल्या आहेत. मला छोट्या लागतात म्हणून मी माझ्यासाठी छोटी साईज केली आहे. दोन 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 अशा. इझी असतं, करून बघा. Thank you. Channel आवडत असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.